KP News channel.
नमस्कार, KP news चॅनलमध्ये मी सपना बनकर आपले स्वागत करते. सन्मान लेखणीचा,सत्कार पत्रकारांचा'अमोलदादा जगताप मित्रमंडळाकडून 55 पत्रकारांचा सन्मान. दर्पण दिनानिमित्त गंगापूर शहरासह ग्रामीण भागातील 55 पत्रकारांचा अमोलदादा जगताप मित्रमंडळातर्फे शाल, श्रीफळ, सन्मान चिन्ह व पेन देऊन सत्कार करण्यात आला. शनिवार दिनांक 6 जानेवारी रोजी हॉटेल साई प्रसाद येथे दर्पण दिनानिमित्त संध्याकाळी 6 वाजता माजी नगराध्यक्ष संदीप दारुटे, संतोष अंबिलवादे, रामेश्वर नावंदर, संदीप साबणे, हाजी हनीफ बागवान, अमोल जगताप, राहुल वानखेडे, राकेश कळसकर, गुलाम शहा, अख्तर सय्यद, विशाल गायकवाड, स्वप्नील गायकवाड, निलेश शेळके आदी मान्यवरांच्या हस्ते दीप प्रज्वलन करून दर्पणकार बाळशास्त्री जांभेकर यांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून पूजन करण्यात आले. या प्रसंगी अध्यक्षीय भाषणात बोलताना माजी नगराध्यक्ष संदीप दारुटे यांनी बोलताना पत्रकार हा लोकशाहीचा चौथा आधारस्तंभ असून त्यामुळे अजूनही देशामध्ये लोकशाही जिवंत आहे. सामान्य जनतेच्या प्रश्नांना वाचा फोडण्याचे काम पत्रकार बंधू करत असतात. त्यामुळे अमोलदादा जगताप मित्रमंडळाने सन्मान लेखणीचा,सत्कार पत्रकाराचा हा कार्यक्रम मोठ्या प्रमाणात आयोजित करून पत्रकाराचा एकत्रित केला सत्कार. यावेळी अमोल जगताप यांच्या वतीने लोकमतचे पत्रकार जयेश निरफळ, अमीन पटेल, अनवर बागवान, खलील पटेल, बाळासाहेब लोणे, रामेश्वर अमृते, अमोल शिंदे, ज्ञानेश्वर अमृते, गोकुळ लाडे, गुलाब वाघ, सलीम शहा, फेरोज मंसुरी, प्राचार्य संजय तुपे तसेच आदी पत्रकारांचा शाल, श्रीफळ, स्मृतिचिन्ह, पेन, पुष्पगुच्छ देऊन सत्कार करण्यात आला. या कार्यक्रमाचे प्रास्ताविक राहुल वानखडे यांनी केले, तर सूत्रसंचालन आभार प्राचार्य विशाल गायकवाड यांनी मानले.